अतिक्रमण होऊ नये या मागणीसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे सांगोल्याच्या इतिहासामधली अशी ही पहिलीच घटना असेल की एखाद्या समाजानं एखाद्या समाजाला दिलेल्या जागेच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसावं ही सांगोला शहराच्या दृष्टीनं तशी अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे असं म्हणावं लागेल असं मला वाटतं. आता खरं तर हा वाद उपस्थितच व्हायला नाही पाहिजे होता या मताचा मी एक कार्यकर्ता आहे. कारण ज्यावेळेला नगर नगरपालिकेमध्ये जबाबदारीनं आपण एखादा ठराव करतो त्यावेळेला त्या जागेची ह्याच असं नाही, त्या जागेचा पूर्व इतिहास, त्याची दहा वीस वर्षाची, पाच पन्नास वर्षाची वहिवाट, त्याची नोंद हे आपण त्या ठिकाणी बघायला पाहिजे. आता इथं आल्यानंतर मला अनेक गोष्टी जाणीव झाली की मागच्या महिन्या दोन महिन्याच्या काळामध्ये आपण अनेक पुतळ्यांना राज्य सरकारच्या कोट्यातून पुतळ्यासाठी पैसे आणलेले आहेत. तर त्या ठिकाणी आपण लोणारी समाजाचा पुतळा तिथं रस्त्यावरच जागा दिली, तिथंच कट्टा बांधलाय. म्हणजे कसं होतं, आता इथनं पुढं तर काही पुतळ्यांच्या बाबतीमध्ये फार सेन्सिटिव्ह वातावरण झालेलं आहे, तर इतर ह्याच्यामध्ये मी काही शिरणार नाही, परंतु हा अतिशय एक नाजूक विषय आहे आणि त्यामुळे शहरातली कायमस्वरूपी सामाजिक बांधिलकी जी आता बापूंनी सांगितल्याप्रमाणे गेल्या पाच पन्नास वर्षामध्ये सांगोला शहरातला आणि ग्रामीण भागातला पक्ष वेगवेगळे जरी असले तर सगळा सार्वजनिक सलोखा, जातीय सलोखा हा नेहमी आपण कायम राखण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला आणि त्याला यशही आलं आजपर्यंतच्या काळामध्ये. तर आता मुख्य अधिकारी मी तुमच्या इकडे यायच्या अगोदरही त्यांना बोलवलेलं आहे, त्यांनी काही सोल्युशन तोडगा काढलेला आहे की जो व्यवस्थितपणानं पार पडेल. आता काय सोल्युशन आणि तोडगा म्हणजे एक थांबवणं आणि एक पर्यायी जागा देणं, हेच हाच ह्यातला तोडगा आहे. हां, तर त्या बाबतीमध्ये मी इकडे येण्यापूर्वीच मला जेव्हा आलमचा फोन आला त्यावेळेलाच मी त्यांना फोन केला होता. तर त्यांनी सांगितलं चांगला मिडवे तुम्हाला आता जे बोलवलेलं आहे त्यातला चांगला मार्ग ते काढतील आणि त्यानंतर आम्ही हा विषय संपवून तुम्हाला फोन करू असा शब्द त्यांनी मला दिलेला आहे सी ओ साहेबांनी. हो, तर मला निश्चितपणानं खात्री आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा सारासर हे अधिकारी आहेत त्यांनीच विचार करायला पाहिजे, कारण प्रशासनानंच मला वाटतं प्रशासक नेमून किती दिवस झाले नगरपालिका आपली हां दोन वर्षाचा कालावधी जवळजवळ पूर्ण झालेला आहे.
तर त्या ठिकाणी येण्यापूर्वीच मी त्यांना तशा सूचनाही आणि त्यांच्याशी चर्चाही केलेली आहे. त्यातून चांगल्या पद्धतीने तोडगा निघेल आणि अशा पद्धतीनं आपल्याला उपोषणाला भविष्यकाळामध्ये पुढे जावाला किंवा संघर्षाला जायची वेळ येणार नाही, अशा पद्धतीचा मार्ग देत काढून देऊ असा त्याने शब्द दिलेला आहे. एवढंच या निमित्तानं मी सांगतो. परंतु एक मनाला दुःख असं होतं की वेगळ्या कामासाठी आपण एकमेकाला भेटलं पाहिजे. रमजान महिन्यामध्ये तुमचं संपल्यानंतर शिरकुर्मा खायला जायला पाहिजे, लिंगायत समाजाच्या घरामध्ये बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं किंवा अन्य कार्यक्रमाच्या निमित्तानं जायला पाहिजे. तर त्याच्याऐवजी हे असं वाद मिटवायला आमच्यासारख्याला यावं लागतं, हे आमचंही दुर्दैव. आम्ही सुद्धा कुठंतरी कमी पडलो असं आम्हाला वाटतंय. आणि शेवटी आम्ही राज्यकर्ते आहोत, कुणाचं तरी काय चुकलं दुखलं तर ते आमच्याकडेच येत असतं, कारण त्यात जबाबदार आम्हीच असतो, काय ती जबाबदारी टाळत नाही. परंतु मला निश्चितपणाने खात्री आहे की आजच यावर चांगला तोडगा निघेल असं अपेक्षित आहे. तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि तासाभराच्या काळामध्ये किती टायमिंग दिले आपल्याला?
आता लगेच बोललो
हां
ते मला आबा येणार आहेत, आबा.
हां नाही, माझं येण्यापूर्वीच बोलणं झालं होतं आणि त्यांना सूचनाही दिल्या होत्या. माझी काम करायची पद्धत आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे. आपण जिथं जायचंय तिथली माहिती तरी किमान आपल्याला असली पाहिजे, म्हणून मी सीओना फोन केलता आणि त्यांनाही विनंती केली होती की बाबा यातनं सगळा विषय तुम्ही आज संपवा. तीन तीन दिवस समाजातल्या जाणकार मंडळींनी ज्यांनी तालुक्याचं अनेक गोष्टीचं नेतृत्व केलं अशा माणसांनी येऊन आपल्या नगरपालिकेपुढं आपण उपोषण करावं हे आम्हाला सुद्धा दुर्दैवी गोष्ट, शर्मेची गोष्ट आहे. तर त्यांना हा विषय संपवायला सांगितलेला आहे आणि मला निश्चितपणाने खात्री एक तासाभरामध्ये तुमच्या विषयाला पूर्ण विराम मिळेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
विषय संपला का पहिल्यांदा तुम्हाला फोन करतो.
नाही, असं काय नाही संपेल असं मलाही वाटतंय. आपण आणि कसं असतं, एखाद्या गोष्टीला प्रामाणिकपणानं आपण करायचं ठरवलं की त्याला अल्लाह परमेश्वर देतच असतो, त्यामुळे काय त्यात विषय नाही. आणि मी अपेक्षा व्यक्त करतो की एक तासाभरात आपला विषय संपावा. आणि तुम्ही तुम्हाही मंडळीला विनंती आहे की विषय संपण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करतेतच, थोडंसं तुम्ही त्या पद्धतीनं
मी त्यांना सहकार्य करू सहकार्य करू, परंतु.
हा करा, बस संपलं.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.